तर सकाळची सुरुवात महाराष्ट्रीयन संघ आणि निघालो आहे आता पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर. हे बघा, गावातील लोक काम करण्यासाठी निघालेत. तर परिक्रमा अशी पुढे वाटचाल चालू आहे त्यांची. नर्मदे हर. बालभोग आणि चहा घेतल्यानंतर बघा असा रस्ता लागलाय. आता पुढे निघालो आहे. नर्मदे हर. इथं ही नदी पण आहे एक. हा पूल दिसतो बघा नदीचा. आता बालभोग घेतला आणि चहा घेऊन पुढं प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. पुढे रा रोड कसा आहे तो कसा नाही सांगता येत नाही, माहीत पण नसतं, चलत राहावं लागतं फक्त. नर्मदे हर. पुढं आल्यानंतर बघा सगळं सर्व इकडं हरभरीचं क्षेत्र आहे. इथे पण हरभरा पेरलेला बघा. आणि आता मी या कॉर्नरवरून इकडे जसे झेंडे लावलेले आहेत, निशाणे आहेत, तसं चालतोय. आणि सूर्यदेवता पण थोडे थोडे नाराज आहेत, वरती यायचं नावच घेत नाहीत, नुसते नाराज आहेत. थंड वातावरण झालं त्याच्यामुळे धुकं पडलेलं आहे इकडे. एवढं मोबाईलमध्ये दिसत नसेल धुकं. नर्मदे हर. हे बघा, या बाबाजींची गुलाबाची शेती दिसली आता इथं मला. हे बघा गुलाबाची शेती आहे, एकदम रस्त्याच्या कडेला गुलाबाची शेती दिसली. लाल लाल गुलाब लागलेत सर्व. नर्मदे हर. बाबाजी ये खेती आपकी है उनकी ऐसे क्या? ये, ये गुलाब बाजार जाते क्या? ऐसे क्या? ये गांव का नाम क्या है? चिराखान. नर्मदे हर. मस्त गुलाबाची शेती लागली आहे. नर्मदे हर. तर रस्त्याने वाटचाल सुरू. मस्त गुलाबाची शेती बघून बरं वाटलंय. आज पाय खूप दुखत होता, सकाळी पण निघालोय, उशिरा निघालोय. आता बघा हर. या आंब्याच्या झाडापासनं परत पुढे सरळ येण्यासाठी कच्चा रस्ता लागतोय. तर आपण इकडं न जाता इकडनं आलो, ही गुलाबाची शेती संपली आता. या आंब्याच्या झाडापासून हा बोर्ड दाखवलेला आहे, तसं मी पुढं निघत आहे आता. आता परत छोटा रस्ता लागलाय, बघू कुठपर्यंत आहे हा रस्ता. नर्मदे हर ए हर. बघा इकडे गव्हाची शेती, लांब लांबपर्यंत गव्हाची शेती आहे. इकडं तुरी पण आहे, तिकडं हे काय काय माहिती नाही मला, ऊस वाटतं. इकडं गव्हाची शेती आणि हा पगदंडी मार्ग. तर आता मी धारेश्वर या दिशेने निघालो आहे. अजून धारेश्वर राहिले मला दोन तीन किलोमीटर, पायी चाललोय. नर्मदे हर यार. हे बघा मिरचीची शेती लागली आता. ही मिरची खूप तिखट असते. आणि इकडे हरभरा आहे, अजून छोटाच आहे तो. आणि अजून काय पगदंडी संपलेली नाही, आपल्याला पूर्ण पगदंडीनेच जायचं आहे अशा. नर्मदे हर. प्राचीन प्राचीन विहीर दिसली बघा, पाणी पण खूप आहे, पडतंय पाणी. तर विटाचं बांधकाम असलेली विहीर आहे ही. चालता चालता दिसली. पूर्ण विटाचं काम केलेलं बघा याच्यावरती, एक पण दगड नाही आहे. नर्मदे हर. आणि इथं विष्णू महाराजांचं झाड म्हणजे लिंबाचं झाड आहे. नर्मदे हर. चालता चालता दिसली म्हणून टिपलेले चित्र आहे. आणि इकडं सगळं सर्व गावाची शेती शेती लागली आता. आणि आश्रम पण दोन तीन किलोमीटरचा दाखवतोय अजून. मी आत्ताच मी परती चेक केलंय. नर्मदे हर हर. बघा एक नदी लागते या गावातून, त्याच्यातून आल्यानंतर असं रस्त्याने आल्यानंतर पगदंडीने ही नदी लागते. नदी पार करून पुढं धारेश्वरला यायचं आहे. तर जेवण प्रसादी भेटते दुपारची. नर्मदे हर. कसं खळखळ पाणी वाहतंय बघा. पुढं आल्यानंतर असं चिचीचं नाही पण याचं झाड लागलंय. इकडे शेती आहे, इकडं पण शेती आहे, मधनं रस्ता आहे. मी आज आता दुपारच्या भोजन प्रसादाच्या जवळजवळ आलोय, पाचशे मीटर अंतरावर राहिले मंदिर. आता दुपारची भोजन प्रसादी घेतल्यानंतर पुढील प्रस्थान करेल. आणि नर्मदे हर. पुढे आल्यानंतर ही चिमणी दिसली, पण कशाची ते माहीत नाही आहे, बुरुजासारखं आहे. आणि मला जे ठिकाण जायचं आहे ते पुढे समोरच आहे, मंदिर दिसतंय ते. ती पराक्रम अशी चाललीत पुढे पै पै एक जण. आता इथं आपण भोजन प्रसादी करणार आहोत दुपारची आणि पुढे मार्गस्थ होणार आहोत. तर नर्मदे हर. इकडे माया आहे, दाखवतो पुढे गेल्यानंतर दिसेल तसं दाखवायचा प्रयत्न करतो.
नर्मदे. मी आता दारुकेश्वर इथे आलो असताना सुंदर असं मंदिर बघायला भेटलं आहे मला. आता दर्शन करणार आणि निघणार आहे. नर्मदे हर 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 महादेव. मंदिर इथे थांब धारेश्वर मंदिर इथे थांबल्यानंतर हे बघा मैयाचं स्वरूप. मैया इथे आहे खाली. हे धुक्यामुळे दिसत नाही आहे मैया. नर्मदे हर. तर मी निघालोय पुढे आता. नर्मदे हर. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही अंदाजे कसे चालतात, तर असं मार्ग लिहिलेले राहतात, परिक्रमा मार्ग वगैरे. तर आता पुन्हा पगदंडी लागला, इथे केळाची बाग आहे आणि इथं अशी निशाणी पण लावलेली राहत असते बघा. तर मी निघतोय पुढे. नर्मदे हर. तर मला पुन्हा केळीची बाग लागली बघा. केळीच्या बागेतून चाललोय. काही केळी लागलेले बघा, भरघोस केळी लागलेले तिथे, पण सर्व हिरवे आहेत. हे आपल्याला जे केळी येते महाराष्ट्रात काही ठराविक, तर ती इकडनं येते बघा. आणि इकडची केळी आपल्या इकडं आल्यानंतर केमिकलमध्ये पिकवून विक्रीसाठी असते. नर्मदे हर. तर मला परत लागला आहे डांबरी आणि आता मी निघालो आहे थोडं फास्ट. बघू डांबरी कुठपर्यंत आहे. यो अशी झाडं आहेत लावलेले डांबरीला. नर्मदे हर. गुतक्या लागतायत, कोणतरी ध्यान करत असं वाटतंय, पण आपण कोणाला आता फोन करणार नाही. टायमिंग फक्त आपला आहे सकाळी नऊ ते अकरा. त्या टायमिंगमध्ये सर्वांनी मला कॉल करायचा आहे, कोणाला करायचा असेल त्यांनी, घरचे असो वा बाहेरचे. नर्मदे हर. तर पुन्हा एकदा कच्चा रस्ता लागलाय आता. पुढे दोन पराक्रमी वासी भेटले तर ते आहेत महाराष्ट्रातले. नर्मदे हर. ए हर. तर कपस्तप म्हणून गाव होतं, त्याच्या पुढे आल्यानंतर मला आता परत पुन्हा डांबरे लागलाय. बघू आता पुढे कसा रोड येतोय. नर्मदे हर हर नर्मदे हर. हे बघा आता इथं बोर्ड लावलेला आहे, व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपल्याला कुठे जायचं आहे ते दाखवले बाण. इथं इकडं बाण दाखवले बघा.
म्हणजे हा बाण इकडे दाखवला आहे. तर आता पुन्हा कच्ची सडक लागणार आहे. आता निघालो तिकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असं बघा काटेरी थोडंसं जंगल, शेतीचं शेती वगैरे आहे इथं. लोक एवढे पण प्रमाण कमी प्रमाणात लोक आहेत. असं जंगल लागले आणि असा रस्ता लागला आहे बघा कच्चा. आता एक मुरल्ला म्हणून गाव येईल, ते गाव पास झाल्यानंतर आपण आश्रमात जाणार आहोत. तो आश्रम कोणता आहे आणि कसा आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणारच आहे. नर्मदे हर. पुन्हा एकदा मिरचीची बाग लागली बघ इकडं, एकदम लाल जरा तरतरीत अशी मिरची आणि वरती गोड गोड केळी. नर्मदे हर. त्या तिथनं आलोय बघा. बघा आता ही खालची मिरची दाखवली होती, ही वरची मिरची आहे आणि इकडे लगेच केळी आहे. म्हणून मी म्हणलं खाली लाल लाल तिखट आणि वर गोड गोड केळी. नर्मदे हर. आता मुराला म्हणून गाव येईल, ती पास करून पुढे जायचं आहे मला एक किलोमीटर फक्त. नर्मदे हर. तर इथं माया दिसते थोडी थोडी आणि आता मी इकडच्या दिशेने पुढे मार्गस्थ होत आहे आणि थोड्याच वेळात आश्रमावर पोहोचल. म्हणजे अजून गाव पास नाही झालं ते मुराला म्हणून, ते पास झाल्यानंतर पोहोचतोय मी तिथे आश्रमात. हे आश्रम कोणता आहे ते दाखवणारच आहे आज पूर्ण. नर्मदे हर. हर. आणि तुम्हाला वाटत असेल कोणता आश्रम, तर तो हा आश्रम आहे. आपली महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेली विठ्ठलाची मूर्ती बघून तुम्हाला वाटेलच की कोणत्या आश्रमात आलेलो आहे ते. नर्मदे हर.